राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधव बाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक
अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे हरभरा व सोयाबीन भाव आजचे आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, किनगावमध्ये आज सोयाबीनला चार हजार शंभर रुपये क्विंटल आज किनगावमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. या ठिकाणी आज हरभऱ्याला पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल किनगावमध्ये हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. नवीन आल्यास तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, रोज सोयाबीनची व्हिडिओ बघण्यास.